Sanej Ayurvedic food supplement and medicine.
धारणी ते परतवाडा या मार्गावर सेमाडोह गावाजवळ खासगी बसचा भीषण अपघात. अमरावती जिल्ह्यातील मेळघाट येथील धारणी ते परतवाडा या मार्गावर सेमाडोह गावाजवळ खासगी बस चालकाचं नियंत्रण सुटल्याने सदर बस ही पुलाच्या खाली बस कोसळल्याने भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये चाळीस प्रवासी गंभीर जखमी तर चार प्रवाशांचा मृत्यू झाला असल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. सदर खासगी बस अमरावती येथून धारणीकडे जात असल्याची माहिती मिळाली आहे. अपघातातील जखमींना तातडीनं अमरावती इथं जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचाराकरता रेफर करण्यात आलेला आहे. घटनास्थळी मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी सुद्धा जमली होती.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.